नुसतं मन मोकळं नाही. ऐका ऐका, नुसतं मन मोकळं नाही होत, आपल्या सगळ्या शिरा मोकळा होत्यात, अशा रक्तवाहिन्या सुद्धा अशा फ्रेश होते. त्याच्यामुळं बोललं पाहिजे माणसाने माणसाचं.
हा.
खायचं काही तुम्हाला?
नको बा, ना.
काय?
दात नाही तर.
दात कशाला लागते त्याला?
काय आहे ती?
काय दिले काय माहित आता त्यांनी. खायचं आपलं काय, आपलं काय जाते ते.
खा. दात नाही भाऊ मला.
दाताची गरजच नाही, मनानेच गरज आहे ती.
माझं काढतात का काय?
तिला हेलिकॉप्टरने आणले आम्ही. हेलिकॉप्टर आहे ना, इथं दोन झाडं होती खेटून एकामेकाला, सरळ झाड उभा केले.
आणलं बाई.
हा.
कुठे?
हे काय इकडं माळावर तुमच्या तिकडं.
हा.
हा, पण ती काय साधी हिरोईन नाही ना.
आणलं का?
लय मोठी हिरोईन आहे, एका बी पिक्चर मध्ये नाही म्हणा. सोपं आहे काय एवढं? लय भारी आहे ती.
त्याच काढतात तुम्ही.
मी तुमची चेष्टा करेन?
होय बाई.
अहो, आता तुम्ही आजीवानीत माझ्या, मी तुमची कसं काय चेष्टा करेन?
बरोबर आहे.
होय बाई.
बरोबर आहे.
ती ना अशी कोणा संग बोलत सुद्धा नाही शब्दांनी. आता तुमच्या संग बोलतो, तुम्ही नशीबवान आहे. तिला घास भरवा, घास भरवा.
काय कर?
काय नाही, जेवते.
नाही नाही, कोण पिक्चर मध्ये कोणतं काम?
ऐका ऐका ऐका. अहो, जीव घाला तिला, एक घास भरवा तिला.
बरं.
हा, भरवा भरवा.
काढा.
भरवा भरवा घास.
हा, माया नाती सारखे आहे. आणि माया नाती आहे.
बघा, तुम्ही नशीबवान आहेत, एवढ्या मोठ्या हिरोईनला तुम्ही जीव घालताय म्हणले हो.
हा, ते खरंच नशिबान.
मग तुम्ही आम्हाला कोणी विचारी नको कुत्र सुद्धा, तुम्ही एवढं मोठे म्हणले हो. काय?
होय बाई. कोणते पिक्चर मध्ये?
त्यांना विचारा की त्यांनी आणलंय मला.
हा.
हाय पिक्चर मध्ये.
हाय.
हा.
घालू का?
नाही नाही, खाते.
गाडीचे बाई माझे ना, अगं तैवान माई नाते नगरवाली.
हा.
हा, नगरला पोरग आहे ना माझं केडगावला, अशी तैवानीच नाते.
हा.
तुम्ही ना टीव्हीवर पिक्चर बघा तिचा.
हा.
तुम्हाला माहित नाही, नवरा गेला पळून या पिक्चर मध्ये काम केले तिने.
होय.
हा.
नवरा गेला पळून.
पळून, हा.
नवरी गेला तर.
हा, मग हा हा हा, ही महत्वाची आहे.
आपण आहे ना हिरो.
बरोबर
आपण हिरोनी आहेत ना, नवरा गेला तर गेला.
मग गेला तर गेला.
हा.
हा.
जाऊ दे, आपल्याला काय कमी आहे का?
नाही कमी.
हिरोनी आपण, मग काय बरं दाखव पैसे.
हा.
मॅडमला राग येते असं काय तसं?
त्यांचा मित्र अरुण काका, त्यांचा मित्र.
आता कुठं असतात ते? आता कुठं असतात?
नगरला.
नगरला असतात का? तुम्ही जात नाही का त्यांच्याकडे? तुम्ही जात नाही का त्यांच्याकडे?
मी वय?
हा.
हा, मी जाते, मला करमत नाही. मी एवढी 7 वर्षाची होती तशी ईद आहे.
हा.
हा, मालक वारला, ह्या पोरांचा बाप वारला आणि त्याला आणि पोरगी पोरगाई आणि याला दोन पोर आहे.
हा. हा. छान आहे, छान आहे.
असं बोलकं पाहिजे बाई.
हा.
तर नाही तर काय.
बरोबर आहे. आजी, तुम्ही पण ऍक्टरच आहेत की मग. ऍक्टिंग भारी करताय, शूटिंग मध्ये येत जावा.
बा, मी भाजी पोळी करीते रोज.
ऍक्टिंग.
ती म्हणती तुम्ही पिक्चर मध्ये काम करता का हिरोईनीच?
ऍक्टिंग.
नको बाबा.
का?
माझे किती दिवस बोलले हा.
मग काय झालं त्याला?
नको नको.
लय उरले ते आजी, एवढ्या लवकर जायचं नाही आपल्याला.
नको नको.
आज सुपरस्टार होचाल.
नको बाई.
लय मोठे हिरोईन होचाल.
बोली बत्ती ही चांगलंय मला. पिक्चर नको, हिरणी नको, पैसे नको.
हेलिकॉप्टर घेताल ना तुम्ही बी.
हा, बरोबर.
हिने कॅप्टननी आपली कॅपॅसिटी किती राहिली, नदीला सरपण गेलंय.
नाही गेलं एवढा लवकर नदीला सारखं जायचा.
हा. त्याच काय सांगतात?
हा.
त्याचं काय सांगता, आलं देवाजीच्या मनात तिथं कोणाचं चालना.
हा, बरोबर.
हा.
तुम्ही जेवा.
देवाच्या मनात जर आलो उद्या न्यायचं.
हा.
मॅडम, जेवा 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 जेवा.
काय
नाही, जेवते.
त्यांना जीव द्या आधी, जीव द्या त्यांना.
जेव.
नाही, नाही, जीव द्या त्यांना.
द्या.
जेवते जेवते, जेवा की तुम्ही. जेवा जेवा.
नाही, आम्ही जेवण, तुम्ही जेवा. अहो, हे
या दिल्लीला असतात, त्यांना खाऊ द्या. त्यांना जायचंय परत, मग वेळ नसतो.
हा, खा. खा गं बाई सोन्या, खा.